पाठीमागच मित्रांनो ह्या नंदीची मुलाखत घेतलेली, आदत वासराची मुलाखत घेतलेली नवीन चेहरा म्हणून, आणि आज पुन्हा एकदा गाजवलेलं आहे मैदान वडकी मैदान, ओपन हिंदकेसरी मैदान. तर थोडी माहिती घेऊया या वासराची. कुठलं वासरू आहे?
वासरू नवनाथ जगदाळे, श्रीनाथ ज्वेलर्स, आंबेगाव वलकड शेटजी आहे.
वलकड. हम्म
वासरू मी घेतलेलं सगळं नियोजन मी करतो वासराचं.
हम्म
हे करून शेटजीने वासरू पहिल्यांदा बघितलं श्रीनाथ केसरी नऊ तारखे मैदानात.
हम्म हम्म
त्याच्या अगोदर दहा पंधरा फायनल झाले ती, तरी सुद्धा बघितलं नव्हतं त्यांनी. नऊ तारखेला त्यांनी वासरू बघितलं ओरिजिनल कसं आहे आपलं वासरू.
बर.
<laughs>
व्यवहार झाला, कितीचा व्यवहार झाला?
व्यवहार एक एक लाख एकाहत्तरचा व्यवहार आहे.
बर, एक लाख एकाहत्तर. पण आता ज्या पद्धतीनं सेमी फायनल पळालं वासरू, अचानक प्रसिद्धीच्या झोकातच आलं, कारण अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष गेलं. नाव काय आहे याचं?
लक्षा.
लक्षा. आत्ताच मोठ्या लक्षाचं निधन झालं आहे आणि लक्षा लक्षानं कमी कमी वेळात एक चांगली कामगिरी केली. मागं मुलाखत घेतलेली, खूप इजरा खोंड आहे.
होय, त्या पहिल्यापासून सलगरी इथं आहे बैल सलगरी खिलारमधला.
कुठं कुठं त्यानं नंबर घेतलेत आदतमध्ये? एक नंबर.
एक एक नंबर विंगात एक नंबर झालाय, चोराला एक नंबर झालाय, मायणीत एक नंबर झालाय.
मायणीत मायणीत एक झाला.
पण असं बैल यांची एक एक ते दोन मैदानात वासराची फेल गेल्या दोन तीन, नाहीतर कायम वासरू गुलाला आता चालू केल्यापासून.
बरं, तुमचं नाव काय?
नवनाथ जगदाळे.
कुठं असता तुम्ही?
मी आंबेगावमध्ये व्यवसाय आपला श्रीनाथ ज्वेलर्स नावाने.
बर
माझं गाव तसं वलकड आहे.
बर.
हम्म.
आता महत्वाचं पायऱ्याकडे येऊया. दोन आदत वासरं पळवणं हे खूप मोठ्या मैदानात रिस्कचं काम असतं, कारण एक अनुभवी बैल पाहिजे.
हम्म.
तर हा निर्णय कोणाचा, ह्यांचा ना?
तो निर्णय तसा ह्या तिघांचा, म्हणजे डॉक्टर साहेब आहेत मच्छिंद्र तरसे प्लस बल्लाळ डॉक्टर, त्यांच्या नियोजनानं सगळं झालं.
होय.
हम्म.
ड्रायव्हर कोण होतं?
भैया ड्रायव्हर बांबवडे,
भैया डाय
बर.
तोच कायम नेहमी तोच गाडी आणतो कायम.
आदत वासरू सचिन तेची ही कामगिरी उत्तम झालीच. आता उजवीनं पळतोय का डावीनं पळतोय लक्षा?
दोन्ही खांदे आतून पळतो, बाहेरून बी पळतो, पण जरा साधारण लागून येतो, पण नाही का असं एकसारखं पब्लिक असला की तो पब्लिकवर सुद्धा चालतो.
हातून पळतो. फार कमी किमतीची खरेदी केलेली, पण आता विक्रमी किमतीची तर मागणी ह्या मैदानापासून येणार.
नाही, अगोदरच झाले पण विकायचं नाही आपल्याला.
ह्याच्या आधी झाल्या
किती झाली?
नाही ते नाही, विकायचाच नाही, त्याच्यामुळे किंमत पण सांगू वाटत नाही.
झाल्या सांगायचं ना, आपण आपल्याला द्यायचाच नाही. म्हणजे आता तोंडानं म्हणतात एवढं देतो तेवढं देतो, पण आपल्याला वस्तू विकायची नाही,
विकायचं नाही.
नाही नाही विकायचं म्हणजे ह्या अडीच वर्षात म्हणजे ह्या क्षेत्रात मी आहे ऑलरेडी, पण बैल त्या पद्धतीची नाही.
नाही द्यायची.
मी नाशिकवरून आणला बैल, चांगला पळला, परत ना आजारी पडला, दोन अडीच वर्ष त्यात गेलेत माझे. म्हणजे काळ भरपूर गेला पण यश काय नव्हतं, ते आज यश साध्य केलं त्यांनी.
बर. तुम्ही कुठनं हुडाकलाय हा हे वासरू?
हे वासरू तसं आता मला जवळ पाच सहा लोक म्हणले आमच्या बसलं आमच्या, म्हणजे असं माळशिरसकडनं फिरत फिरत वासरू ती शिराळ्याकडे गेल्या, लावून तिथून घेतलं आपण.
वेगळ्या लाईन मधला आहे, ब्लड लाईन.
होय,
हो का?
होय.
उमराणीचा सोन
हा, त्या मालकानं आम्हाला सांगितलं, त्याचा फोटो बिटो सगळं दाखवलं की उमराणी सोन्याची पैदास आहे म्हणून.
एक अतिशय मोठा बैल आणि त्याची मुलाखत घेतलेला आहे. अ, कमालीचा मोठा वळू, त्याची पैदास आहे. जातीवंत बैलाची पैदास केली की हा हा म्हणजे आपण म्हणू इम्पॅक्ट असतो.
होय. होय.
बरं, जास्त वेळ घेत नाही, पण मी एवढं सांगेन की जे वडकीचं मैदान होते ते कुणी गाजवलं असेल तर लक्षण आणि सचिननं. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षाबरोबर कोण पळालं तर सचिन. जाता जाता काय सांगाल हो, म्हणजे हे मैदान आणि अ, ह्या सगळ्या गोष्टी, हे यश किती मायने तुमच्यासाठी आहे, ह्याचं महत्त्व काय आहे?
महत्त्व तर भरपूर आहे, म्हणजे सांगता येत नाही. ब- बरेच वर्ष झालं, म्हणजे एक नंबर नाही, गुलाला ते यायसाठी प्रयत्न केलं पण गुलाल सुद्धा भेटत नव्हतं.
हम्म.
आणि आता तर हिंद केसरी झालो, म्हणजे तो वेगळाच आनंद आहे.
हम्म. चालेल, बघू आज सचिनला भेटूया आणि जाणूया बरंच काही. मित्रांनो, अ, लक्षाबरोबर पळालं सचिन आणि दोन्ही आदत. सचिन कुठला आहे हा?
सागर हॉटेल शहीदभाई मुलान यांचा सचिन.
आलो होतो मी गोट्यावर आणि खरेदी एक म्हणजे आत्ताच केलेली आहे,
हा आलत. हो, दोन तीन मैदान झाले पण सलग गुलालात आहे अजून गुलाल.
सलग बोललात आहे. आणि कोणाची ही शोध मोहीम आहे?
म्हणजे बहीण बहीणच घेतलेलं शेटनंच, तिकडं त्यांचा खाली एक मित्र आहे त्यांना दिलं ते.
हम्म. किती खरेदी आहे माहित नाही, पण आता बहुमोल किंमत झाली.
खरेदी आम्हालाच माहीत नाही अजून किती. हम्म. हा, बहुमोल किंमत झाली.
बरं, हे आदतचं नियोजन कोणी केलेलं?
तर बहीणच केलं तर, कारण आदत वासरांना ह्या मोठ्या मैदानी पैरो मिळणार नाही तो ओपनचं, म्हणून आदत आदतच ताणली गाडी आम्ही.
हां, पण तुम्ही जाणीवपूर्वक निर्णय घेतला तुमच्या टीमनं की ओपन मैदानात, हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळवायचे दोन्ही आदत.
हा, आम्हाला कारण दोन्ही आदतवर विश्वास होता, कारण ओपनच्या गाड्यांना बी मारू शकतात ह्या गाड्या.
हां, बरं, ह्याच्या वाईज करिअर सांगा, विकत घेतल्यापासून ह्याचे नक्की कुठं कुठं गुलाल झालेत?
अं, घेतल्यापासून आपण बरडला सर्जाभर एक केला, अं, परत अं, मायणीला अं, ब- भारतभर तीन केलता, परत इटला नाच्याभर वडूजभर तीन केलता.
हम्म. हम्म. हम्म, आज गुलाल झाला, सगळ्यात मोठ्या मैदानात गुलाल.
अजून हा गुलाल झाला, आता काय आनंद व्यक्तच करू शकत.
शकत नाही. आणि मानकरी सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की एवढ्या मोठ्या मैदानात अ, गुलाल पात्र होणं, ह्यातच सगळ्या गोष्टी आल्या.
आणि हिंद केसरीचा मानकरीच गुलाल.
झाला का कॉल सेटचा? झाला कॉल?
शेटचा कॉल झाला, शेटचा आता आनंद अश्रूच थांबत नव्हतं म्हणून म्हणलं घरी आल्यावर.
हां, आज ते पाहिजे होते
हा, ते पाहिजे होतं पण लांब असल्यामुळं काय येता येत नाही.
आज, अ, कारण अ, मागच त्यांनी एक कॉल केला होता की संघर्ष चालू आहे आणि त्यात टॉपचा विषय करायचा होता. तर हां
हा, संघर्ष चा खूप चालू होता, त्याच्यामुळं आता काय यश भेटलेलं आहे, त्याच्यामुळं आनंद काय सांगताच येत नाही काय झालं.
हां. तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, पळायला जायचे. सचिन आणि लक्षा ह्या आदत वासरांनी वडकीचं मैदान गाजवलं, ह्यांचं अभिनंदन आहे, ह्यांच्या टीमचं अभिनंदन आहे. तर असंच त्यांना गुलाल गुलाल मिळत राहो अशी प्रार्थना करू. धन्यवाद.